रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझं भजन आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पहिली माझी ओवी ग तुळशीच्या सेवा, पहिली माझी ओवी ग तुळशीच्या सेवा, करी कृष्ण कान्हा ये रे बा विठ्ठला, करी कृष्ण कान्हा ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग तुळशीचा नेम, दुसरी माझी ओवी ग तुळशीचा नेम, तुळशी खाली झोपे राम ये रे बा विठ्ठला, तुळशी खाली झोपे राम ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग तुळशीचा भार, तिसरी माझी ओवी ग तुळशीचा भार, वैष्णवांच्या गळ्यात हार ये रे बा विठ्ठला, वैष्णवांच्या गळ्यात हार ये रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग तुळशीचे चरण, चौथी माझी ओवी ग तुळशीचे चरण, 33 कोटी देव शरण ये रे बा विठ्ठला, 33 कोटी देव शरण ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग तुळस पतिव्रता, पाचवी माझी ओवी ग तुळस पतिव्रता, ब्रह्म विष्णूवरी सत्ता ये रे बा विठ्ठला, ब्रह्म विष्णूवरी सत्ता ये रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी ग तुळशीचे गुण, सहावी माझी ओवी ग तुळशीचे गुण, भक्त गाती मुखातून ये रे बा विठ्ठला, भक्त गाती मुखातून ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग तुळशीचे माझे माहेर, सातवी माझी ओवी ग तुळशीचे माझे माहेर, वैकुंठीचा बाजार ये रे बा विठ्ठला, वैकुंठीचा बाजार ये रे बा विठ्ठला. नववी माझी ओवी ग तुळशीचे नाव, नववी माझी ओवी ग तुळशीचे नाव, देह केला अर्पण ये रे बा विठ्ठला, देह केला अर्पण ये रे बा विठ्ठला. दहावी माझी ओवी ग तुळशीच्या पाया, दहावी माझी ओवी ग तुळशीच्या पाया, तुळस माझी आदी माया ये रे बा विठ्ठला, तुळस माझी आदी माया ये रे बा विठ्ठला. 11वी माझी ओवी ग तुळशीचे नाव, 11वी माझी ओवी ग तुळशीचे नाव. पाच जण माझे भाव ये रे बा विठ्ठला, पाच जण माझे भाव ये रे बा विठ्ठला. 12वी माझी ओवी ग तुका म्हणे जोशी, 12वी माझी ओवी ग तुका म्हणे जोशी. तुळस माझ्या गळ्यासी ये रे बा विठ्ठला, तुळस माझ्या गळ्यासी ये रे बा विठ्ठला, तुळस माझ्या गळ्यासी ये रे बा विठ्ठला.